नमस्कार, मी विनोद जाधव. परत एका आपल्या नवीन ब्लॉगमध्ये मी तुमचं सर्वांचं स्वागत करतो. आज आपण उदगीर तालुक्यातील म्हणजेच लातूर जिल्ह्यातील एका निसर्गरम्य अशा बेटाला भेट देणार आहोत. त्या बेटाचं नाव आहे हत्ती बेट. प्रामुख्याने या हत्ती बेटाकडे आपण शिरूर मार्गे तसेच उदगीरकडून येणारे जी करडखेल पाटी आहे त्या मार्गे सुद्धा येऊ शकतो. हे पहा, ही बेटाची चढाई. आपण आपली टू व्हीलर असेल किंवा फोर व्हीलर असेल ती घेऊन दोन मार्ग आहेत यासाठी, त्यापैकी कुठल्याही एका मार्गाने. आता मी जे येत आहे ते करवंदी तांडा, त्याचबरोबर करवंदीच्या अलीकडून फुटणारा जो एक फाटा आहे त्या बाजूने या बेटाची चढाई करत आहे. अतिशय निसर्गरम्य वातावरण, नेटकाच पाऊस पडलेला असल्या कारणामुळे ही धरणी माय हिरवा शालू पांघरलेली आहे आणि आपल्या नजरेला सुद्धा या हिरवळीचे अतिशय नयनरम्य असे दृश्य दिसत आहे. ज्यावेळेस वरच्या टोकावर येतो आपण त्यावेळेस हे अशा प्रकारचं अतिशय सुंदर रेखीव काम आपल्याला दिसेल. हत्ती बेट आहे आणि हत्ती त्या ठिकाणी असणारच. कदाचित याच गोष्टीप्रमाणे या ठिकाणी प्रवेशद्वारावरच हत्ती आपल्याला दिसून येतील. आणि हत्ती बेट या पर्यटन स्थळामध्ये अतिशय स्वच्छता दिसली, ही एक अतिशय महत्त्वाची गोष्ट. हे पर्यटन स्थळ मराठवाड्यातील ब वर्ग पर्यटन स्थळ म्हणून सुद्धा प्रसिद्ध आहे. आता आपण या हत्ती बेटावरील मुख्य लेणीकडे जाऊया. या ठिकाणी अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या लेणी आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी या ठिकाणी आहेत. हे पहा, अशा प्रकारचे सूचना फलक सुद्धा आपल्याला पाहावयास मिळतील. हे मुख्य लेणीकडे आपण उतरत आहोत. जर आपण ही चढाई पाहिली किंवा इथून जर आपण खालचा परिसर पाहिला तर खूप छोट्या छोट्या प्रमाणात आपल्याला या ठिकाणी झाडं किंवा वृक्ष दिसत असतील. ही मुख्य लेणी खरं पाहिलं तर श्री सद्गुरू गंगाराम बुवा महाराज यांची ही समाधी आहे. या हत्ती बेटावरील ही मुख्य लेणी म्हणून प्रसिद्ध आहे. या लेणीमध्ये गंगाराम बुवा महाराज म्हणजे सद्गुरू गंगाराम बुवा महाराज यांची समाधी तर आहेच, सोबत याच मंदिरामध्ये किंवा याच ठिकाणी भगवान विष्णू यांचीही कोरलेली मूर्ती आपल्याला पाहावयास मिळते. तुम्ही जर पाहिलं तर जांभ्या खडकामध्ये म्हणजे जांभळ्या रंगाच्या खडकामध्ये ही लेणी आहे.
आणि हा मंदिर परिसर जर आपण पाहिला तर खरंच काय कलाकुसर असेल, कोणत्या काळात ही लेणी कोरली असेल, असे अनेक प्रश्न आपल्या मनामध्ये पडायला हरकत नाही. प्रामुख्याने ही जी लेणी आहे ही जवळपास इसवी सन 6व्या शतकातील लेणी म्हणून प्रसिद्ध आहे. जवळपास इसवी सन 6व्या शतकामध्ये याच हत्ती बेटावर 12 लेणी कोरण्यात आलेल्या आहेत. याच हत्ती बेटावर जवळपास 650 मीटर लांबीची गुहासुद्धा आपल्याला पाहावयास मिळते. मुख्य लेणीच्या गर्भगृहामध्ये आपण आत्ताच सद्गुरू गंगाराम बुवा महाराज यांची संजीवन समाधी पाहिली, आम्हीही पाहिली आणि आता थोडासा भोजनाचा आस्वाद आम्ही घेत होतो. हे पहा, हे असे मोठे मोठे जे खडक दिसत आहेत त्यावर आलेले हे वृक्ष, त्यांच्या या फांद्या, त्यामुळे आपल्या मुलांनाही आणि आपल्यालाही अशा निसर्गरम्य परिसरात येणे खूप गरजेचे आहे. इथंही एक आपल्याला गुहा दिसत आहे आणि या गुहेमध्ये मला आठवतं मी यापूर्वी ज्यावेळेस आलो होतो त्यावेळेस आम्ही याच गुहेमध्ये फोटो काढला होता, परंतु आज थोडंसं त्या ठिकाणी पडझड दिसत आहे. वरचं आल्हाददायक वातावरण, प्राणवायू इतक्या छान पद्धतीने मिळत होता. आमची मुलगी पहा, अतिशय म्हणजे घरी सुद्धा मुलं खात नाहीत, पण इथं मात्र मनाने भोजन करत आहे. त्यामुळे हा निसर्ग, हा परिसर अतिशय प्रसन्न आणि आल्हाददायक असा परिसर आहे. आता यानंतर आम्ही दुसरी जी लेणी आहे त्याकडे आम्ही जाण्याचा प्रयत्न करतोय. पशु पक्षी या ठिकाणी अनेक वेगवेगळ्या प्रकारचे पक्षीसुद्धा आपल्याला आढळतील, अनेक वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी आढळतील. त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारच्या वनस्पतीचाही या ठिकाणी आपल्याला समावेश दिसेल. आता आपण पुढची जी पाताळ लेणी आहे, महादेव लेणी आहे, मध्य लेणी असे म्हणू आपण त्याला, त्या मार्गाकडे जात आहोत. अतिशय निसर्गरम्य परिसर आहे, अतिशय प्रसिद्ध असं म्हणजे इतकं मन प्रसन्न होत होतं की ते शब्दात नाही सांगू शकत आपण. अनुभव घेणे आणि त्या त्या ठिकाणाला भेट देणे हेच अतिशय महत्त्वाचे आहे. खरंच आपल्या लातूरसारख्या परिसरामध्ये असे वन्य पशु, पक्षी, प्राणी आणि त्यांच्यासाठीचा हा निवारा आपल्याला पाहावयास मिळत नाही.
ते कवी किंवा कवींच्या भाषेत म्हणायचं झालं तर झाडे वेली पशु पाखरे यांची मैत्री करू, परंतु ते झाडे, ती वेली, ती पशु पाखरे, पक्षी आपल्याला दिसली तर आपण त्यांच्याशी मैत्री करू. अशा पद्धतीने आता हे पाहत आहात तुम्ही, असे अनेक स्पॉट आहेत, अनेक ठिकाणं आहेत की त्या ठिकाणाहून तुम्ही संपूर्ण परिसर पाहू शकता. जवळपास 200 एकरपेक्षा सुद्धा अधिक हा परिसर या बेटाने व्यापलेला आहे. आणि आता जे आम्ही जात आहोत हा परिसर म्हणजे खाली जी मध्य लेणी आहे त्या मध्य लेणीच्या वरच्या बाजूला हा एक स्पॉट केलेला आहे, ज्या स्पॉटवरून आपण दूर दूरवरचा परिसर सुद्धा पाहू शकतो. निसर्गाच्या सानिध्यामध्ये एक दिवस खरंच मुलांचा जर घालवायचा असेल, आपलाही घालवायचा असेल, सध्याच्या ताणतणावाच्या या दुनियेमध्ये थोडासा तरी विराम म्हणून असे आपल्या आजूबाजूचे परिसरातील ठिकाणं नक्की भेट द्यावेत आणि आपल्या स्थानिकचं पर्यटन सुद्धा आपण कशा पद्धतीने पुढं नेऊ यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत आणि त्यातलाच हा एक माझा छोटासा प्रयत्न आहे. आता आपण पाताळ लेणीकडे जात आहोत. पाताळ लेणी, त्या पाताळ लेणीमध्ये आपल्याला दत्त महाराज म्हणजे भगवान दत्त यांचं मंदिर, हनुमानाचं मंदिर, त्याचबरोबर शंभू महादेवाचं मंदिर, अशा अनेक मंदिरांचाही त्या ठिकाणी आपल्याला ते मंदिरं पाहावयास मिळतील. आपण त्या ठिकाणी दर्शन घेऊ शकतो. सोबतच बालाजी मंदिरसुद्धा आहे याच बाजूला. नयनरम्य अशा परिसरात आम्ही चालत जात आहोत आणि या परिसराचा आनंद घेत आहोत. महाराष्ट्र शासनानेही या पर्यटन स्थळाला ब वर्गीय पर्यटन स्थळ म्हणून याच्या विकासासाठी निधीसुद्धा पुरवलेला आहे. याचीच प्रचिती हा परिसर. महत्त्वाची गोष्ट म्हणजे या हत्ती बेटावर जो कोणी भेट देण्यासाठी येतो त्या प्रत्येकाचं या ठिकाणी नोंदणी केली जाते आणि तिथले जे काही कर्मचारी आहेत ते सुद्धा खूप अतिशय सहकार्य वृत्तीने आपल्याशी बोलत असतात, हितगुज करतात, आपल्याला माहिती सांगतात. हे दत्त महाराजाचं मंदिर, अतिशय नयनरम्य अशी मूर्ती.
दुसऱ्या बाजूला पाहिलं परत एक समाधी मंदिर आपल्याला दिसत असेल. त्यामुळं एक धार्मिक वातावरण या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळेल. अतिशय ऐतिहासिक ठिकाण म्हणायला हरकत नाही, कारण की 6वं शतक आणि त्या शतकात कोरलेल्या या लेण्या आणि त्यावेळेसपासून या बेटावर असलेलं वेगवेगळ्या महाराजांचं वास्तव, त्याचबरोबर अस्तित्व आणि निसर्गरम्य परिसर. सगळ्यात मुख्य आकर्षण माझं सुद्धा होतं ते म्हणजे पाताळ लेणी. नक्कीच मी तुम्हाला पुढं अतिशय खोलवर जाऊन पाताळ लेणीसुद्धा दाखवणार आहेच. हे हनुमानाचं मंदिर, प्रभू रामचंद्र आणि त्यांचा निस्सीम भक्त प्रभू हनुमान, आपल्या सर्वांचे आराध्य. ही पाताळ लेणी पहा. या पाताळ लेणीमध्ये आम्हीही विनंती केल्यानंतर आम्हाला त्या ठिकाणी जाण्याची संधी मिळाली. बघूया आता पुढं आपण पाताळ लेणीमध्ये. एकदम खोल अशी लेणी आहे ही. या ठिकाणी शक्यतो हे भगवान शंकराची पिंड मध्ये पाताळ लेणी आहे. या बाजूनेही मार्ग आहे आणि त्या दुसऱ्या बाजूनेही आपल्याला मध्ये जाता येतं. खरं पाहिलं तर या बेटाचं महात्म्य श्रीमद भागवत पुराणाच्या 7व्या स्कंदामध्ये वर्णन केलेली जी गजेंद्र मोक्षाची कथा आपण ऐकली असेलच. ती जर कथा आपण ऐकली तर आपल्याला त्या कथेनुसार या खरंच बेटाला हत्ती बेट हे नाव का दिलं असेल याची सुद्धा प्रचिती होईल. आणि गजेंद्र मोक्षाची हीच कथा याच बेटावर घडलेली आपल्याला पाहावयास मिळते. त्यामुळेच त्या आख्यायिकेनुसार या बेटाला हत्ती बेट असे नाव देण्यात आलेले आहे. थोडासा हत्तीच्या आकाराचाही हे बेट दिसत असेल कदाचित. पाताळ लेणीमध्ये आम्ही जात आहोत. अतिशय कोरीव काम मध्ये पक्षी होते, परंतु तेवढी स्वच्छता सुद्धा होती बरं का, ते महत्त्वाचं. आता एवढा प्रकाश तुम्हाला दिसतो याचा अर्थ माझ्या समोरच्या बाजूनेही फोकस लावलेला आहे इथल्या प्रशासन, इथल्या यांच्या पुरातत्व विभागातर्फे समजा किंवा पर्यटन विभागातर्फे. आणि थोडीशी भीती होती, पण एक उत्सुकताही होती की एवढ्या खोलवर आपण जात आहोत तर नेमकं काय असेल. आणि मी पुढं जात आहे. आता ही सगळ्यात शेवटची म्हणजे मुख्य पाताळ लेणी. हे पहा, मध्ये अतिशय भुयार आहे, मध्ये पाणी आहे. मध्ये असं म्हटलं जातं की शंभू महादेवाची पिंडसुद्धा मध्ये आहे. आणि ती पाहून आम्ही आता परत मागं वळालेलो आहोत, कारण की प्रत्येक जागेचं पावित्र्य आपण जपलं पाहिजे, त्याचं ऐतिहासिक महत्त्व आपण जपलं पाहिजे. त्यानिमित्ताने आम्ही भेट दिली आणि आता आम्ही परत मार्गक्रमण करत आहोत. या हत्ती बेटावरचं मुख्य आकर्षण, मुख्य ठिकाण आणि अतिशय अद्भुत असं हे स्थळ प्रत्येकाच्या मनामध्ये म्हणजे प्रत्येकाच्या मनात असेल की या ठिकाणाला आपण भेट दिलीच पाहिजे. आणि आम्ही भेट देऊन आता परत निघालेलो आहोत बाहेर. खरंच या बेटावर आता हे पहा, हे सुद्धा एका महाराजाचं समाधीस्थळच आहे. किती स्वच्छ परिसर आहे हे बघा तुमच्या डोळ्यांनीच. सोबत पिंपळ असेल, लिंब असेल, चिंच असेल, वड असेल, कांचन, आवळा, गुलमोहर, काशीद, शिसू, पेरू अशा कित्येक वनस्पती, त्याचबरोबर अनेक औषधी वनस्पती, लिंब असेल, मी या ठिकाणी पाहिलेले आहेत. आणि मोर, त्याचबरोबर कोकिळ, वेगवेगळ्या चिमण्या यांचेसुद्धा आवाज हे वारंवार कानावर पडत होते. त्यामुळं अतिशय छान वातावरणामधून आम्ही फिरत होतो. याच ठिकाणी बालाजी मंदिरसुद्धा आहे. त्या मंदिराला आता आपण ते मंदिर पाहूया आणि बघा किती मनमोहक अशी तिथं मूर्ती आहे. तिथं एक बाबासुद्धा पाहिले आम्ही. वय खूप होतं तरीही त्यांनी आपुलकीने विचारणा केली. ही तिरुपती बालाजी या भगवान बालाजीची अतिशय मनमोहक अशी मूर्ती ती पाहिली, बाबांचा आशीर्वाद घेतला आणि आम्ही पुढं पुढं निघालो आहोत. आता लहान मुलांसाठी सुद्धा जर विचार केला तर या बेटाचं अतिशय महत्त्व आहे. मुलांना वेगवेगळे पशु पक्षी कळतील. हे पहा, हे वन विभाग उस्मानाबाद म्हणजे महाराष्ट्र शासनातर्फे असे अनेक फलक लावले, त्या ठिकाणी वेगवेगळ्या पशु पक्ष्यांची माहिती लावलेली आहे. असे मचान आहेत तिथं, ज्या मचानावर आपण टेहाळणी करू शकतो. त्याचबरोबर या ठिकाणी अनेक लोकांनी वृक्ष ज्यांनी ज्यांनी इथं दिले, ज्यांनी वृक्ष संवर्धनासाठी त्याचबरोबर वृक्षारोपणासाठी काही जणांनी मदत केली, त्यांचीही नावं या ठिकाणी आपल्याला दिसतील. त्यामुळे वृक्ष लावण्यापेक्षा वृक्ष संवर्धन करणं सुद्धा तेवढंच गरजेचं आहे. लहान मुलांसाठी हा बगीचा सुद्धा आपण पाहू शकतो आणि या बगीच्यामध्ये छोटे मुलं छानपैकी आनंद लुटू शकतात. निसर्गाच्या या वातावरणामध्ये ते थोडीशी विश्रांती म्हणून तो मोकळा श्वास घेऊ शकतात आणि हीच गरज आहे. मुलांना सध्या मोबाईलपासून दूर ठेवायचं असेल, मुलांना टीव्हीपासून दूर ठेवायचं असेल, मुलांना कॉम्प्युटरपासून दूर ठेवायचं असेल, तर त्या मुलांना निसर्गाच्या जवळ करा, त्या मुलांना पशुपक्ष्यांच्या जवळ करा, त्या मुलांना वनस्पत्यांच्या जवळ करा, त्या मुलांना मातीचा स्पर्श होऊ द्या, त्या मुलांना खेळण्यातून त्यांचा घाम गळू द्या. नक्कीच बघा, मुलं ज्याप्रमाणे आपलं शरीर होतं, ज्याप्रमाणे निसर्ग आणि माणूस हे नातं होतं, ते पुढंही टिकेल. त्यामुळं या हत्ती बेटावर लहान मुलापासून ते प्रौढापर्यंत सर्वांसाठीच हे हत्ती बेट म्हणजे अतिशय मनमोहक, अतिशय उत्साहपूर्ण, आरोग्यपूर्ण असं हे बेट आहे. मनमुराद आनंद घेऊ शकतो. भक्तिभावाने वेगवेगळ्या महाराजांच्या समाधीस्थळाला भेट देऊ शकतो. दत्त महाराज असतील, तिरुपती बालाजी असेल, विठ्ठल रुक्मिणी असतील, त्याचबरोबर स्वामी समर्थ यांचंही या ठिकाणी मंदिर आहे. त्यामुळे भक्ती, आरोग्य, खेळ, मौज मजा आणि अतिशय उत्साही वातावरण यांचा सर्वांचा मेळ म्हणजेच हे हत्ती बेट होय. हे पहा, थोडंसं काम चालू आहे, परंतु अतिशय रेखीव अशी मूर्ती पाहिली, स्वामी समर्थाचं दर्शन घेऊन आम्ही मार्गस्थ झालो आहोत. तर हे हत्ती बेट नक्कीच प्रत्येकाने या हत्ती बेटाला व्हिजिट करा, भेट द्या आणि आपल्या मराठवाड्यातील या पर्यटन स्थळाला संपूर्ण भारतभर पसरवा, जेणेकरून आपल्या मराठवाड्यामध्ये सुद्धा, आपल्या या महाराष्ट्रामध्ये सुद्धा छोटे छोटे का होईनात परंतु निसर्गरम्य असा परिसर असणारे पर्यटन स्थळ आहेत. याच परिसरामध्ये आपण या ठिकाणी थांबूया. धन्यवाद.